श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वामींनी आपल्याला आज काही उपदेश दिले आहेत, ते तुम्ही नीट ऐकावे. तीन गोष्टी ज्या कोणाचीही वाट पाहत नाही. एक वेळ, दोन मृत्यू आणि तीन गिऱ्हाईक. तीन गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे. एक खरेपणा, दोन कर्तव्य आणि तीन मृत्यू. तीन गोष्टी आयुष्यामध्ये एकदाच मिळतात. एक आई, दोन वडील आणि तीन तरुणपण. तीन गोष्टी कोणीही चोरू शकत नाही. एक बुद्धी, दोन चरित्र आणि तीन कौशल्य. पुरुषांचा खिसा आणि स्त्रीला मूल नसेल तर जग जगू देत नाही. माणूस मोठा विचित्र असतो. तो मरण पावलेल्या लोकांसाठी रडतो आणि जिवंत माणसांना रडायला लावतो. आयुष्यामध्ये दोन गोष्टी कधीही करू नका. एक खोट्या माणसांवर प्रेम, दोन खऱ्या माणसांबरोबर टाइमपास. दोन गोष्टी भावाभावांना वेगळं करतात. एक बायका आणि दोन जमीन. तीन गोष्टी कधीही परत येत नाहीत. पहिली गोष्ट बोललेले शब्द, दुसरी गोष्ट निघून गेलेली वेळ आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुटलेला भरोसा. भरोसा त्यांच्यावर करा जे तुमच्या या तीन गोष्टी समजून घेतील. एक हसण्यामागचे दुःख, दोन रागाच्या मागील प्रेम, तीन शांत राहण्यामागील कारण. हे तीन लोक नेहमी चिंतेमध्ये राहतात. एक म्हणजे मदत करणारा, दुसरा प्रामाणिक आणि तिसरा म्हणजे मनाने खरा. बाकी चाहड्या करणारे लोक तर कुठेतरी फिटच होत असतात. आयुष्यामध्ये या पाच गोष्टी कधीही तोडू नका. पहिली गोष्ट म्हणजे विश्वास, दुसरी गोष्ट म्हणजे वचन, तिसरी गोष्ट म्हणजे मन, चौथी गोष्ट म्हणजे नाती आणि पाचवी गोष्ट म्हणजे मैत्री. कारण या गोष्टी जेव्हा तुटतात ना, तेव्हा त्यांचा आवाज होत नाही, पण दुःख मात्र होत राहते.
प्रेम कधीही आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी नसते. नेहमी एकमेकांच्या सुखदुःखामध्ये साथ देण्यासाठी आणि भावनांना समजून घेण्यासाठी असते. या गोष्टींना कधी उशीर करू नका. एक, वेळ निघून जात आहे. दोन, आई वडील म्हातारे होत आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचं आयुष्य हे कमी होत आहे. चौथी गोष्ट, कधीही कोणाबरोबर काहीही होऊ शकतं. पाचवी गोष्ट म्हणजे तुमचे आई वडील तुमच्या सफलतेची वाट पाहत आहेत. त्यामुळे जे करायचे आहे ते लवकर करा. आयुष्यातील पाच कडू सत्य. एक, तुम्ही प्रामाणिक राहायला सुरुवात करा. स्वार्थी आणि मतलबी लोक आपोआपच दूर जातील. दोन, जगाला तुमचा खरेपणा सांगण्यासाठी वेळ वाया घालवू नका. स्वतः खंबीर आणि पॉझिटिव्ह राहा. तीन, जेवढं स्वतःला वेळ देताल तेवढं आयुष्यामध्ये पुढं जाताल. चार, कोण काय करत आहे, कशासाठी करत आहे, का करत आहे, या अशा प्रश्नांपासून जेवढे दूर राहता येईल तेवढे दूर राहा आणि तुमच्या यशाच्या जवळ जात राहा. पाच, प्रमाणापेक्षा जास्त हुशार असणे प्रमाणापेक्षा जास्त काळजीचे कारण बनू शकते. त्यामुळे नेहमी तुमच्या कामाशी काम ठेवा. नियत कधीही चांगली असली तरी हे जग तुम्हाला तुमच्या दिखाव्यावरूनच ओळखते आणि दिखावा कितीही चांगला असला तरी देव तुम्हाला तुमच्या नियतीवरूनच ओळखतो. सेवा सगळ्यांची करा, पण अपेक्षा कोणाकडूनही ठेवू नका, कारण सेवेची योग्य किंमत फक्त देवच देऊ शकतो, माणूस नाही. आयुष्य सोपं नसतं, त्याला सोपं बनवावं लागतं. कधी प्रार्थना करून तर कधी वाट पाहून, कधी माफी मागून तर कधी दुर्लक्ष करून. फांदीवरून पडताना पानांनी खूपच सुंदर म्हटले आहे, जर ओझं झालं तर आपले स्वतःचे लोक हे पाडून टाकतात.
बदल करण्याची भीती वाटणे आणि संघर्ष करायला घाबरणे माणसाचा सगळ्यात मोठा घाबरटपणा असतो. आयुष्याचा सगळ्यात मोठा गुरु हा वेळ असतो, कारण जे वेळ शिकवते ते दुसरं कोणीही शिकवू शकत नाही. जगामध्ये प्रत्येक गोष्टीचे चांगले आणि वाईट अशी दोन परिणाम असतात. ज्यांनी चांगली दृष्टी असते त्यांना सगळं चांगलं दिसतं आणि ज्यांना वाईट पाहण्याची सवय असते त्यांना सगळं वाईटच दिसत असतं. जेव्हा घर रस्त्यावर असते तेव्हा त्याची किंमत असते. जेव्हा शेत रोडवर असते तेव्हा त्याची किंमत असते. पण जेव्हा माणूस रस्त्यावर असतो तेव्हा त्याची मात्र किंमत नसते आणि कोणतीही ओळख देखील नसते. कुटुंब तेच पुढे जाते ज्याचा कुटुंब प्रमुख हा समजदार असतो. कोणीतरी एकदम बरोबर म्हटले आहे की पुस्तकातून शिकले तर झोप येते आणि आयुष्यातून शिकले तर झोप उडते. रडणारे डोळे कधीही खोटं बोलत नाही, कारण अश्रू तेव्हाच येतात जेव्हा कोणीतरी आपलं आपलं मन दुखवतं. मन श्रीमंत होतं आणि नशीब गरीब होतं. चांगले तर असतात लोक, पण नशीबच खराब असतं. कोणीही जगाबरोबर लढू शकत नाही किंवा लढू देखील शकतं, पण आपल्या लोकांबरोबर नाही, कारण त्यांना आपल्या लोकांबरोबर जगायचं असतं, जिंकायचं नसतं. संस्कारांना खूप महत्त्व असते. फक्त शिकून कोणीही चांगलं माणूस बनत नाही. एका समजदार माणसाच्या तीन चांगल्या गोष्टी ह्या नेहमी लक्षात ठेवा. पहिली गोष्ट, समजदार व्यक्ती त्याच्यापेक्षा कमजोर माणसांना कधीही कमी समजत नाही. नेहमी त्यांचा हात पकडून त्यांना पुढे नेतो. दुसरी गोष्ट, तो नेहमी त्याच्या चुका मान्य करतो, चुका सुधरवतो आणि परत त्या चुका करत देखील नाही.
तिसरी गोष्ट म्हणजे समजदार व्यक्ती नेहमी योग्य वेळीच उत्तर देते. बाकीच्या वेळी ती गप्प राहते. नदीचे पाणी गोड असते कारण ती देत राहते. समुद्राचे पाणी खारट असते कारण ते नेहमी घेत राहते. आयुष्याचे त्या प्रमाणाच आहे आहे. देत राहिले तर सगळ्यांना गोडवा वाटतो, पण घेत राहिले तर खारट बनतात. महत्त्वाची गोष्ट, एका माणसाजवळ लाखो फॉलोअर्स होते, लाखो मित्र होते, पण जेव्हा तो दवाखान्यामध्ये ॲडमिट झाला तेव्हा हॉस्पिटलच्या गेटवर फक्त त्याचे कुटुंब उभे होते. स्वतःला वेळ द्या, कारण एक जबाबदारीसुद्धा सांभाळायची आहे कुटुंबासाठी. त्यासाठी तुम्हाला एक चांगलं आयुष्य पाहिजे. तर सुरू करा तुमची मेहनत आणि काम. यशाने आश्चर्यचकित करा जगाला. भीती दाखवून नाही तर एक दिवस असा येईल की स्वतःला दोष देण्याशिवाय काहीही शिल्लक राहणार नाही. हे कलयुग आहे. कदर त्याची होत ना नाही होत जे मनापासून नाती निभवतात. कदर तर त्यांची होते जे खूप देखावा करतात. कोणीतरी खरं म्हटलं आहे, प्रेमाची हवा आणि हॉस्पिटलचे औषधं आयुष्य बदलून देते. एकतर माणूस सुधारतो किंवा मरण पावतो. नशिबाला वाईट म्हणणाऱ्या लोकांनी कधी एक गरिबाजवळ बसून त्याला विचारा, आयुष्य हे काय असतं. बोला त्यांच्याबरोबर ज्यांना तुमच्याबरोबर बोलायची इच्छा आहे. असंच कोणाच्याही मागे मागे फिरून स्वतःला अपमानित करणे ही गोष्ट चांगली नाही. विश्वास खूप छोटा शब्द आहे. वाचला तर एक सेकंद लागतो, विचार केला तर एक मिनिट लागतो, समजून घेतला तर एक दिवस लागतो आणि सिद्ध करण्यासाठी पूर्ण आयुष्य लागतं. जे बरोबर असूनसुद्धा बरोबर नसतात त्यांचं असणं कशाला?
आणि नाती फक्त नावापुरतीच असेल तर रडणं कशाला? जे बदलले ते माझे नव्हते आणि जे माझे आहे ते कधीही बदलणार नाही, मग ते प्रेम असो वा विश्वास. रागामध्ये बोललेला एक कठोर शब्द इतका विषारी असतो की तुमच्या हजार चांगल्या बोलण्याला एका मिनिटात नष्ट करू शकतो. कोणी आपलं माणूस सोडून गेलं तर काय करावे? कोणीतरी खूप सुंदर उत्तर दिले, आपलं माणूस कधी सोडून जात नाही आणि जे सोडून जातात ते कधीही आपले नसतात. कडू आहे पण सत्य आहे. लक्षात ठेवा, जो तुम्हाला रडू शकतो तो तुम्हाला विसरू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनामध्ये आणि आयुष्यामध्ये एक टक्का जरी बदल झालेला असेल तर व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, कारण त्यांचीच कृपा आहे जो हा संदेश आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. तर मित्रांनो, धन्यवाद. बोला श्री स्वामी समर्थ.